स्वभाव या शब्दातील स्व जेव्हा भाव खायला लागतो तेव्हा माणसाचा भाव मात्र घसरतो. एखाद्याला उत्तर द्यायलाच सामर्थ्य लागतं असं नाही, तर उत्तर देण्यापेक्षाही जास्त सामर्थ्य हे शांत बसण्यासाठी लागतं. माणूस असो किंवा नारळ असो, नासका निघाला म्हणून कधीही शोक करू नका, तर आपल्याला तो पावलाय असंच समजून बाजूला ठेवायचा. सगळ्याच गोष्टी जर बिघडत चालल्या आहेत असं जेव्हा वाटतं तेव्हा खरं तर थोडंसं थांबणं किंवा माघार घेणं महत्त्वाचं असतं, कारण थोडंसं थांबलं तर काहीतरी मार्ग हा नक्कीच निघू शकतो. माणूस एक वेळ उंचावरून पडला तरीही उठू शकतो, पण जर कधी कोणाच्या नजरेतून पडला तर मात्र पुन्हा तो कधीही उठू शकत नाही. नशीब आकाशातून पडत नाही, नशीब जमिनीतही उगवत नाही किंवा ते आपोआप कधी निर्माण होत नाही, कारण माणसाला स्वतःचं नशीब हे स्वतःच घडवावं लागतं. म्हणूनच नशिबात जसं असेल तसं घडेल या भ्रमात कधी राहू नका, कारण आपण जसं करू त्याप्रमाणेच आपलं नशीब घडणार आहे. कोणाच्या मागे इतकंही उगाचच धावू नये की पायाऐवजी माणसाचं मनच थकून जाईल. वेळ माणसाला यशस्वी करत नाही, पण वेळेचा केलेला योग्य उपयोग माणसाला नक्कीच यशस्वी बनवतो. नाती मनापासून नक्की जपावी, पण जिथं आपल्याला किंमतच नाही अशी जाणीव होते तेव्हा त्या नात्यांपासून दूर जाण्याची तयारीही असावी. दुःख तर इथे प्रत्येकालाच आहे, पण जो दुःखातही सुखाचे क्षण शोधतो तोच खरं जीवन जगतो आणि तोच खरा जीवनाचा आनंद घेतो. नशिबावर नाही तर आपल्या स्वतःच्या प्रयत्नांवर जो विश्वास ठेवतो तो नक्कीच यशस्वी होतो. वेळ आणि परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल करत राहा. नुसत्या तक्रारी करून काय उपयोग की हा बदलला आणि तो बदलला. कोणाला बदलायचं आहे त्यांना बदलू द्या. परिस्थितीनुसार तुम्ही स्वतःही बदला. चूक करून माणसाने कितीही डोळे झाकले तरीही देवाचे डोळे मात्र उघडेच असतात. त्याला सगळं काही दिसत असतं, जे तुम्ही दाखवता तेही आणि जे तुम्ही जगापासून लपवता ते देखील. तुम्ही माणसाला फसवू शकता, पण देव तुमचा कर्माचा हिशोब घेतल्याशिवाय तुम्हाला सोडत नाही. खोट्या माणसाचा मोठा आवाज खऱ्या माणसाला शांत बसवू शकतो, पण खऱ्या माणसाचं मौन हे खोट्या माणसाला मुळासकट उकरून काढतं. आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे आपल्या हातून घडून गेलेल्या चुकांपासून आपण काहीही बोध न घेणे. मोठमोठ्या गोष्टी करणारे लोक हे मोठे असतात असं नाही, तर छोट्यातली छोटी गोष्टही समजून घेणारे लोक हेच मोठे असतात.
कुणाचा तुम्हाला पाठिंबा असो किंवा नसो, पण जर तुमचा आत्मविश्वास तुमच्यासोबत असेल तर कुणाच्या असल्याने किंवा नसल्याने किंवा कुणाच्या सहकार्याची तुम्हाला अपेक्षा कधीच भासत नाही. जी गोष्ट तुम्हाला आव्हान देते तीच गोष्ट तुमच्यात बदल घडवू शकते. भलेही मग यशस्वी होण्याची खात्री नसेल, पण तुमच्याकडे संघर्ष करण्याची जिद्द मात्र असलीच पाहिजे.